सोळा सहस्र गोपिकांचा मेळा देवदर्शनाला निघाला आहे. आपण त्यांचा रस्ता रोखला पाहिजे. हे मुली,
अरे येंग्या भलं चांग्या भलं.
तुझ्या आईची माकडशाप तुझ्या येंग्या बालक चांग्या बालक कुठं आणलंयच गेली?
काय का मी माझ्या मनात काय म्हणणार? तू कोण आम्हाला विचारणार?
आपण कोण?
बाया दिसत नाही तुला?
तुम्ही बायकात हे मला दिसत आहे, शिवाय लुगडी नेसलात.
मग कशाला विचारतोय? का तुझी बायको उडून भोंगळी फिरते काय?
अगे तसं नाही, तुम्ही बायका हे मला दिसत आहे.
मग बायको आणि मग आले आमच्या गावाने, लोकांच्या गावाला
आला कुठून? जायचं तुझ्या गावाला जाणाऱ्या गावाला काही नाव आहे का नाही?
पुरामुळं नाव कडेला अडकवल्या. सध्या होडकं चालू आहे माणसं काढायला.
पाण्याचे नाव विचारत नाही, गावाचं नाव विचारतो.
गावाचं नाव गाव
बरं, ते गाव कशावर आहे?
जमिनीवर आहे, तुझ्या डोळ्यात माती गेली दिसते नाही.
जमीन, पाणी, खडक
जमीन पाण्यात, पाणी खडकात, खडक गाळात,
आणि गाळ,
गाळ चिखलात, चिखल तुझ्या बाच्या
चिखल. तुझ्या
शेतात.
आणि मी तुम्हाला असं विचारतो, तुम्ही आला कुठून आणि चालला देवाला?
काय ते गोकुळ गोकुळ असलं देवाला चालल्या. हा हा तो आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
कोणत्या देवाला? काय सांगता?
काय तू मग
म्हणजे तो तुमचा आवडता देव? काय वेड्यासारखे बडबडते?
काय आलं?
अगे तो देव प्रत्येकीच्या जवळ आहे, त्याला शोधायचं काय कारण आहे?
माझ्याजवळ आहे का?
मग तुझ्या जवळ तर रात्रंदिवस पडून आहे.
तरी म्हणजे मला रात्री झोप का लागली नाही. हा रात्री पडून आहे माझं कुठं आहे?
कशा कशाने झोप लागली आहे? अगं प्रत्येकीच्या अंतःकरणात असणारा तो भगवान, त्याला शोधायचं काय कारण आहे?
काय काय अरे कुठे का हो नाही की कुठं आहे?
काय वेड्यासारखे बडबडत्यात?
काय आलं
प्रत्यक्षात तो तुमच्या समोर उभा आहे.
काय तू काय सांगतो?
मग
अरे मला पण सांगायला मग हा हात काढ.
असं दे चालायचं. किती केलंस तर तू किती केलं तर तू माझ्या आईसारखी आहे.
हा काय रे फाकड्या, म्हणजे बाची बी सोय केली म्हण की मग अंगा हात टाकला त्यासाठी
तसं नाही. अगं तू माझ्या आईसारखी, अंगावर हात टाकायला काय त्याला?
आपण कृष्ण म्हणतो आणि मगापासून सांगतोय ना मी
हो, अनंत नामाचा अनंत रूपाचा.
तुला किती वाईट वागावलं.
असं दे चालायचं. साठे बुद्धी नाटी जरी बोलले असले तर त्या शब्दाकडे मी लक्ष देत नाही.
आंघोळ कोण एक महिना झाले का?
आंघोळ करून महिना झाले का? महिना आंघोळ करत नाही का?
त्या कृष्णाचा बोला बायको म्हणून लांब होता त्याला.
म्हणजे म्हणजे त्या भगवंताला तुम्ही पाहिलाय
आम्ही काय कृष्ण पाहिलं नाही. हा ते ते वेगळा, तू कसा लागा? अरे आम्ही कृष्णाला अंगात लांब फरक आहे हा तो आपण कृष्णाच्या अवलाद दिसत नाही.
कसा? त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक वाटला? तो कसा काय ग? कसा फरक आहे मला सांग. आहे
हा बघ कृष्ण म्हणतोय, बघ कृष्णाचं काय सामान आहे का तुझ्याकडे?
हा
बाहेर काढ.
सामान बाहेर काढ.
तू सामान तू सामान बाहेर काढ. कृष्णाचं काय
अगं माझं सामान तो कित्येक वेळा बघितलंय.
मग जे तू एकदा येऊन पडली होती फिट आलती मला गं.
तसं नाही, अनेक वेळा माझा अलंकार बघितला आणि आता तू म्हणते की सामान बाहेर काढ.
हा होय. आज तुझ्याजवळ कृष्ण म्हणतोय, तुझ्या कृष्णाचं काय सामान आहे का?
भरपूर आहे.
काय
वैजयंती माला आहे गळ्यामध्ये.
वैजयंती मला जयाप्रदा आहे का?
ते नाही.
ते ना हेमा मालिनी नाही, ते नाही.
हे
नरगिस बानू तर आहे का?
हे तुझ्या आईची त्यांनी तिच्या वैजयंती माला गळ्यामध्ये आहे.
आणि मग कोणतं आहे म्हणतोय तो वैजयंती?
हा अलंकार माझा पहा.
त्याला काय करायचं असलं माळा नको आम्हाला.
मग
आणि महत्वाचं काम ते चालतंय ते हात्यार आहे का तुझं? तुझं नेहमीच चालतंय ते हात्यार आहे का?
तू किती वेळा बघितलंयस?
मग मी तर एकदा जाचलो होतो मला म्हणून तुला विचार.
काय घातलं?
काय ते सप्तस्वराची
अगं माझी सप्त स्वरांची बासरी ज्या वेळेला मी बासरी वाजवत होतो त्या वेळेला तू
मी वसात तसं बांगड्यात बसलो.
वा, आणि बासरीचा सूर तुझ्या कानावर पडल्यानंतर का?
मी एकदम विचारले, आता बया माझा माझा कृष्ण कुठं तर बासरी वाजवतो
बरोबर आहे. त्या वेळेला मी कुठं होतो?
कळंबाच्या झाडावर.
अगदी बरोबर आहे.
आणि उसातनं तुझ्या बासरीतून कानाशी उसातनं लागली पळायला.
अरे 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 अरे
पळता पळता सगळं लुगडं माझं त्या उसालाच आलं आणि मी भोंगळीच पळायला.
अरे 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 काय सांगतात?
तो कसे जाणवतं हवा कोणीकडे चालली ती एवढं सिंग सिंग वाजत होत.
मग तुला काही जाणवलं नाही का? हवा वाजूच तर पळत होतीस का?
आणि तो तुझ्या बासरीचं याड मला.
माझ्या बासरीचा आवाजच तसा होता.
आता म्हणलं आपला कृष्ण कुठे सापडलं तर कळंबा झाडाच्या आणि कळंबा झाडाजवळ आली, तुझी बासरी बंद झाली.
अगदी बरोबर आहे. तुला पश्चाताप झाला असेल की माझा कृष्ण आता इथं बासरी वाजवत होता, गेला कुठे?
नाही का गेला कोणीकडे मी येडी झाले.
हा
अगं बाय माझा आता होता, मी एवढ्या धावत पळत आले आणि कोणीच गेलं मला असं वाकून बघायला.
हा हा वाकून बघत काय जाणवलं का?
हो नाही जाणवलं.
जाणवलं की सांगायसाठी
रडकान तोंड फसवल्या दिसत होतं. आणि तो दुबारा बासरी
तो मला बासरी वाजवल्यानंतर तुझी खात्री झाली की हा भगवंत माझा इथंच आहे.
आणि वर बघितलंय, ह्या ठाप्याला पाय दिलता, ह्या ठाप्याला पाय दिलता,
बरोबर आहे. आणि असा बासरी वाजवत होतो.
डोक्याला उपरणं होतं, हा अंगात शेला उपरणं, डोक्याला शेला.
बरोबर आहे. शेला बरोबर अगदी
हा आता सप्तस्वराची बासरी मी खाली भोंगळीचे, तुझं ध्यान नव्हतं माझ्या.
बासरी मी कशाला बघतोय? मी बासरी वाजवायचा दादा.
तुझं ध्यान आणि तू असं वर बासरी वाजवा आणि मी तुझ्या खालीच उभा राहिलेली आणि असं वरनं बघितलं, बाया बाया काय तुझं बाजू
काय ते बासरी का
काळी निळी गुळगुळीत एवढाच कंदका होता.
कलर सुद्धा सांगायला लागले.
आता आणि जिरमिल्या आता बासरी लागून कडेला जिरमिल्या पाच वर्षाच्या राखल्या होत्या त्या वारा आल्यावर अशा लाईटच्या
आता जायची फिरणी रेशमाच्या त्या रेशमाच्या होत्या. अगं रेशमाच्या रंगपंचमीच्या सणानिमित्त सजवली होती.
तवा ती बासरीला कंडका दिसायचा. हा आणि दोन बाजूला दोन गोंड काळ निळ गुळगुळीत. जशी जशी तुझी बासरी वाजवली नाही तसं खालचं दोन गोंड
कोणाची बासरी सांगायला लागल्या?
तेच म्हणतोय.
माझी बासरी तशी नाही. मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, तुम्ही सर्वांनी देवाला हात जोडा.
देवाला जोडा
हात जोडाय सांगितले,
मी हा ना म्हणत नाही, हातच जोडा म्हणतो.
मग जोडले हात, करू का सुरुवात?
जोडले. कोणीकडे करतो म्हणजे मला मधला नेसताय बरं झालं.
माझ्या ओळखीला सुरुवात करणार आहे.
त्या बाजूने झोपे कर म्हणजे माझ्या दुसरं बँड घालतोयस.
तसं नाही, मी कोण आणि कसा
मग कसं आहे तो दुसराच आम्हाला माहिती आहे.
सांगतो ऐकून घे.
सांग
जगदानंद जगव्यापका, जगदानंद जगव्यापका, जळी स्थळी भरला चतुर्भुजीचा, तोच जनिता विटेवरी स्थिरला.
काय म्हणायला
क्षीर सागरी त्रिजाची शेषवरी रमला, तोच नंदा घरी गोकुळात गुफामध्ये गमला.
काय माहिती सांग म्हणल्यावर असली माहिती सांगतो तू.
मग हे काय तुला कळलं का?
हा काहीच कळलं नाही मला. तू खरी माहिती सांग की तुझी.
खरी कोणची?
तुझं काय कोणतं कसं काय काय केलंय ते सांग की. तो कृष्णा हे आम्हाला खात्री पटावी असे का ते आहे का तुझ्याजवळ?
बरोबर आहे.
हे असं तुझ्यासारखी कोणतं अशी काकू तुला कोणतं कधी सांगू शकते गावातले?
अगं तसं नाही, माझा परिचय मीच तुम्हाला सांगणार आहे.
बघ अरे सांग की बाई.
मी कसा आहे सांगतो ऐकून घे.
हा सांग कसा आहे सांग.
मी ग ब्रह्म नाही, मी माया नाही, मी ब्रह्म नाही आणि माया नाही.
हा काय सांगतोय? मी ब्रह्म नाही माया नाही मग तू काय?
हो
अ मग माझं कसलं आहे पोटावर दे पाय माझ्या उन्हा बा.
काय तुझ्या आईची तिरडी तुझ्या. मी ग ब्रह्म नाही, मी माया नाही, मी निराकारी नाही आणि आकारी नाही, मी मुका नाही आणि मी बोलका नाही,
तुम्हाला बोलायचं दिसतंय बहुतेक.
मी आंधळा नाही आणि दडसा नाही. मी आहे कसा?
कसं आहे?
मी गासून नसतोय बघ या सर्वांच्या ठाई. माझ्या वाचून चालत नाही या सृष्टीत काही. माझा पुढचा चौदेशी असावा, माझा मोचा चौदेशी असा तुला फास कुठला हात कुठला गा तुझा माझा पूर्वीचा कळा?
थोडं थोडं.
तुमचा आणि माझा फार पूर्वीपासून जवळचा संबंध आहे.
होय होय बाबा.
मी आहे आणि कसा सांगू तुला?
हा, थोडं थोडं माहिती पटली. आता अजून काय केलंय?
सांगतो ऐकून घे.
हा.
मी सज्जनाला तारी आणि दुर्जनांचा नाश करी, पांडवाचा कैवारी त्यांच्या घरी आणतो मी पाण्याच्या घागरी. हे कशासाठी करत असतो?
कशासाठी करत असतो?
मी ग भक्ताच्या संकटी धावून येतो सागर शंकर. पापी कवित्वाच्या ठेवीन शिरावरी हात, पुत्र मित्र सुखी करीन सारी गाय. वा भाऊ. गोत्र मित्र सुखी करीन, गोत्र मित्र सुखी करीन सारे समाज उद्धारी शत्रुबाजी हटला गा माझा मनाचा संशय मिटला. समाज उद्धारी शत्रुबाजी हटला गा माझा मनाचा संशय मिटला.
माझ्या मनाचा संशय मिटला.
अशा तऱ्हेने तुमचा आणि माझा फार जवळचा संबंध आहे.
तू कोण आहेस ते ओळखलं आहे.
तुम्हाला माझी ओळख पटली आहे?
आता उगा भात काय असं बघून पालतं करून बघायचं नसतं.
बरोबर आहे.
तू कोण आहेस आहे तुझ्या अवलाद कोणची ते ओळखलं. मग कृष्णाची आम्ही ओळखलं.
आहे ना?
हाच माझ्या मुले आहेत.
तुला मुली आहेत? किती मुली आहेत?
हो ठीक आहे, हाय ही काय माझी मुलगी आहे.
ती तुझी मुलगी
जरा अडचणीत गावल गाव झाल्या एवढंच असं
असंच अडचणीत न कवना झाल्यास ना,
झाल्या त्याचं काय असतं या काय दुसरं.
मग चांगलं आहे.
हां हाय चंद्रावळी
काय चंद्रावळू नाही, चंद्रावळी.
चंद्रावळी
चंद्रगवळ्याची चंद्रावळी.
ते सत्यभामा बरं का मामा, तुला सांगते मी सत्यभामा ती गोदावरी, ती कृष्णा कोयना, मी बदबदा
सत्यभामा. कोण मामा? हा असं म्हण. ते गोदावरी. हा कोयना बदमा तुझ्या बदबदीच्या काल काय सांगू नको.
अवका अवकाळात मला सोसत काय सगळ्यांनी घेऊन जाते.
काय नाही काय नाही. चला भक्तीला सुरुवात करा, त्याशिवाय तुमचा मार्ग मोकळा नाही.
दर्शन घेता का? घ्या.
तथा असतो
बघ ना तो घोटाळा करशील.
कसला
तू यायचा तीन काय ती यायचं तू नसा जायचं म्हणलाच की मी कुठं फुलं खात्यात.
हे तुझ्या आईची थेरडी तुझ्या. अगं तथास्तु म्हणजे अखंड सौभाग्य लाभू दे असा त्याचा अर्थ झाला.
बरं राहू दे, आता मी आशीर्वाद देऊ का? मला देतो का आशीर्वाद?
देणार की काय झालं?
हा पण मला आशीर्वाद चांगला दे, कारण माझा प्रपंच चांगला चालावा.
कसला? हा हा
एखादं दोन मुलांना एकच मूल पाहिजे, ते बी गडबडीने झालं पाहिजे.
असं मग ते तेवढ्यासाठीच आशीर्वाद पाहिजे का दुसरं काय अडचण आहे?
वंशाला देवा पाहिजे का नाही?
हा बरोबर आहे ना.
हा मुलगी झाली तरी
देणार देणार. अष्टपुत्र सौभाग्यवती भव, ते चांगला आशीर्वाद आहे.
लय गाणं केलास की रे. लगा तुला एक मूल मागितलं होतं, आज तर पुत्र स्वभाव बाबा. लगा तुला काय कळतं का लगा?
काय
लगा मी बार रांधावा कणकवर आणि मला मूल कसं व्हायचं? आणि तू आणि अष्टपुत्र स्वभाव होतो भावा आशीर्वाद दिला, मी बाहेर कोणी व्हायची?
वेड्यासारखे काय बडबड नको. मला तीन कोणीकडे पाहिजे
हा मी आज कणकवर आहे.
काय सांगते?
हा हा मान बघ आता
बाप तुला मुळे झाले पाहिजे आणि तू सत्य राहिले पाहिजे.
मग देवा मला एकच मूल झालं पाहिजे.
हा हा
मुलांना बाहेर येऊन कुणीकडे येऊन मला पियावावं.
कोणीकडनं किती थान आहे ती तुला?
मी बोंगरी आपलं बोंगरीच बसलेलं असतं.
मग तुला एक आशीर्वाद मी असा देतो.
मला मला मूल हो, पण गड्याचा हात याला लागला नाही पाहिजे.
हो देणार. नाही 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 तुला आशीर्वाद चांगला देतो.
नाही मूल तर झालं दे
सिहेल दीपा जायचं, तिथल्या स्त्रिया मारुतीच्या भुपकाऱ्याने उभा राहतात, गरोदर राहतात.
दे काय काय सांगतो मारुती तिथं बायकाच काम करते.
हा नुसता भुपकारा केला की स्त्री गरोदर.
हा हा
तिथं फक्त स्त्रियांचं राज्य आहे. पुरुष जन्माला येतो तो मृत्युमुखी जातो.
अरे
त्या ठिकाणी तू जायचं, मारुतीच्या भुपकाऱ्याने आठ वेळा गरोदर राहा, आठ वेळा बाळंतीण हो, म्हणजे आठ मुलं होतील आणि तू सत्य राहशील.
मला देवा सांगितली गोष्ट खरी आहे, पण स्नेहदीप जवळ आहे का?
लांब आहे.
सात समुद्रा पलीकडे.
अगं खर्चाचं काम आहे.
मग माझी परिस्थिती गरीब आहे आणि मला एवढे लांब जाता येते.
मग मग काय केलं होय?
माझ्यासाठी इथे काम करते. मला एवढ्या लांब जाता येत नाही.
काय करू मग त्यासाठी मी काय करू?
ह्यात कोण माणसं असलं तर उठव की बघ काय
तुझ्या आईची थिरडी तुझ्या इथं लय मारुती आहे,
कोण काय करते बघाय काय काय बघ बपका सोडायला
ती मारुती तुला जगू द्यायची नाही. तसले मी बुपकऱ्याच मारुती ठेवते, धपक्याच मारुती तो
खाली पाड तोंडात माती जाऊ तर आहे काय
आईची थिरडी. चला भक्तीला सुरुवात करा.